गुड मॉर्निंग श्रोते हो, Doctor Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre प्रस्तुत चष्मामुक्त जीवनशैली या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अरुंधती मॅम. श्रोते हो, I C L म्हणजेच इंट्राऑक्युलर कॉन्टॅक्ट लेन्स म्हणजे भिंगाचा किंवा जाड चष्मा नंबर घालवण्याची एक advance technology I C L याबद्दल आपण या कार्यक्रमात चर्चा करतोय. Good morning doctor Arundhati.
Good morning Renu.
खरं तर I C L या टेक्नॉलॉजीबद्दल आपण लोकांना माहिती देतोय आणि चष्मामुक्त जीवनशैलीसाठी ही टेक्नॉलॉजी का महत्त्वाची आहे याबद्दलही सांगतोय, पण त्याबद्दल अनेक श्रोत्यांच्या मनात काही प्रश्न आहेत. असाच एक प्रश्न आपल्याकडे आलेला आहे बीड इथून मंगेश शेडगे यांचा. तर ते विचारतायत की मी लहानपणापासून भिंगाचा चष्मा लावतो, माझ्या चष्म्याचा नंबर हा मायनस अठरा आहे आणि मला खरं तर चष्मा लावण्यासाठी काहीही वाटत नाही, मला काहीच प्रॉब्लेमही नाहीये, मग मी I C एलचा वापर का करावा? चष्म्यापेक्षा I C एलचे ॲडव्हान्टेजेस काय जास्तीचे असतात?
भिंगाच्या चष्म्यामध्ये आपण पाहिलं तर काचेच्या सेंटरमध्ये प्रॉपर पॉवर असते आणि चष्म्याच्या चारही कोपऱ्यात भिंग असल्याने तिकडे पॉवर कमी असतो आणि तिकडनं पाहिलं तर तुम्हाला इमेज क्लिअर दिसत नाही व त्यामुळे भिंगाचा चष्मा लावून नॉर्मल ॲक्टिव्हिटी जसे की ड्राईव्ह करणे सुद्धा धोक्याचे ठरू शकते.
बर, ओके,
त्या व्यतिरिक्त I C L मधून बघणे म्हणजे डोळ्यांनी बघण्यासारखे असते. भिंगाच्या चष्म्याने मानेचे दुखणे किंवा डोकेदुखी उद्भवू शकते, ते सुद्धा I C एलने टाळणे शक्य आहे.
बर, ओके,
त्या व्यतिरिक्त मला असं सांगावंसं वाटतं की आपल्या नॅचरल विजन जे आपण आपल्या डोळ्यांनी बघतो त्या व्यतिरिक्त कुठल्या तरी मीडियम म्हणजे चष्मा हा कुठला तरी अडथळा आहे.
हां, हं, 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 हं.
आपण साधारण कुठल्या खिडकीच्या बाहेर सुद्धा आपण काचेतनं बघितलं तर त्यातनं डिस्टॉर्शन दिसू शकतात. आता आपण चष्मा लावतो तेव्हा आपल्याला रिपीटेडली वाटतं की त्याला क्लीन करावं किंवा स्वच्छ करावं, पण असं आपण I C L नंतर जेव्हा आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघतो तसंही काहीच प्रॉब्लेम येत नाहीत.
हो, हं, ओके,
आणि नैसर्गिक दृष्टी ही कुठल्याही कम्पॅरिझनमध्ये जे आपण भिंगातनं बघतो त्यापेक्षा definitely I would say it is amazing.
हां, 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 हां,
Plus डोळ्यांनी आपले जे रंग दिसतात त्याची क्वालिटी ही वेगळीच असते.
हं, हं, नक्कीच.
सो फील्ड ऑफ विजन वाढतं, कलर कॉम्बिनेशन आणि जे क्लॅरिटी ही क्रिस्टल क्लिअर असते.
हं. वा. श्रोते हो, मोतीबिंदू ऑपरेशन असो किंवा लेसिक, चष्मामुक्त होण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे doctor Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre, Vanaz metro station शेजारी, कोथरूड, पुणे इथे. अपॉइंटमेंटसाठी कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर आहे seven double eight seven double eight seven zero nine two, seven double eight seven double eight seven zero nine two, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी सत्तर ब्याण्णव आणि website W W W dot vision eye centre Pune dot in. पेशंटचे अनुभव जाणून घेण्याकरता तुम्ही Google profile doctor Arundhati Kale Sidhaye किंवा व्हिजन I centre या नावाने बघू शकता. डॉक्टर अरुंधती, या I C L टेक्नॉलॉजीनी ऑपरेशन झालेले जे कोणी पेशंट्स आहेत आणि ज्यांना आता एकदम क्रिस्टल क्लिअर व्हिजन आलेली आहे, यांचे काही अनुभव किंवा यांचा एक्सपिरियन्स आम्हाला कुठे बघायला मिळेल?
ॲक्च्युली एका पेशंट ज्यांचा आम्ही I C L surgery केली, तर सर्वांना हे बघता यावं त्याकरता मी त्यांचा व्हिडिओ लॉग केला. तो माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे डॉक्टर अरुंधती काळे सिधये अशा यूट्यूब चॅनलवर मी हा व्हिडिओ लॉग टाकलेला आहे.
बर.
तर ऑपरेशन पूर्वी त्यांची स्थिती, त्याच्यानंतर ऑपरेशनमधनं त्या गेल्यानंतर इमिजिएटली त्यांना कसं वाटत होतं हे आम्ही पूर्ण व्हिडिओ लॉग केलेला आहे.
हं, हं. ओके.
त्यामध्ये ऑपरेशनची पद्धतसुद्धा ॲनिमेशनमध्ये दाखवलेली आहे.
बर.
हे व्हिडिओ लॉग बघितल्यानंतर मला असं वाटतं की आपल्या श्रोत्यांना इन शॉर्ट आयडिया येईल की एक्झॅक्टली आम्ही काय करतोय आणि ही लेन्स कुठे असते.
ओके, बर, अगदी खरं आहे. श्रोते हो, खरंच I C L technology जर का तुम्हाला वापरून तुमचीही लाईफस्टाईल चष्मा मुक्त बनवायची असेल तर तुम्ही डॉक्टर अरुंधती काळे सिधये यांनी सांगितल्याप्रमाणे नक्की I C एलची माहिती त्यांच्या गुगल प्रोफाईलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती बघा. त्याचबरोबर अशा पेशंट्सचे टेस्टिमोनियल बघा, ज्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स अजून वाढेल. मोतीबिंदू ऑपरेशन असो किंवा लेसिक, चष्मामुक्त होण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे doctor Arundhati Kale Sidhaye's vision eye centre, Vanaz metro station शेजारी, कोथरूड, पुणे इथे. अपॉइंटमेंटसाठी कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर आहे seven double eight seven double eight seven zero nine two, seven double eight seven double eight seven zero nine two, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी सत्तर ब्याण्णव आणि website W W W dot vision eye centre Pune dot in. पेशंटचे अनुभव जाणून घेण्याकरता तुम्ही Google profile doctor Arundhati Kale Sidhaye किंवा व्हिजन I centre या नावाने सुद्धा बघू शकता. पुन्हा भेटूयात डॉक्टर अरुंधती काळे सिधयेच व्हिजन I centre प्रस्तुत चष्मामुक्त जीवनशैली या प्रोग्रामच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.